नमस्कार. आज आपण हेमा कंधारी यांच्या फॅशन क्षेत्रातल्या प्रवासावर बोलणार आहोत.
हो, आणि त्यांनी 2013मध्ये जे the ladies boutique and collection सुरू केलं, त्याबद्दलची ही गोष्ट आहे.
बरोबर. पण आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही फक्त एका बुटीकची कहाणी नाहीये.
नाही नाही.
यात आवड आहे, जिद्द आहे आणि खूप महत्वाचं म्हणजे सूक्ष्म निरीक्षण आहे. चला तर मग हे सगळं कसं जुळून आलं ते जरा सविस्तर बघूया.
नक्कीच.
आपल्या माहितीनुसार शिक्षण पूर्ण झाल्यावर हेमा एका अगदी वेगळ्या क्षेत्रात होत्या, म्हणजे फॅशनशी संबंध नव्हता थेट. तिथे त्यांना मॅनेजमेंट आणि काय म्हणतात त्याला, कस्टमर रिलेशनचा अनुभव मिळाला, प्रत्यक्ष कामाचा.
हो, म्हणजे कॉर्पोरेट अनुभव होता म्हणायला हरकत नाही.
पण तरीही फॅशनमध्ये काहीतरी करण्याची इच्छा त्यांच्या मनात होतीच. ती त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती.
आणि हे महत्वाचं आहे, म्हणजे हा प्रवास असा अचानक नाही झालाय.
नाही.
ही काही एका रात्रीत सुचलेली कल्पना नव्हती.